छत्रपती शिवाजी स्वप्न मोठं होतं स्वराज्याचं आपल्या आईचं सुद्धा स्वप्न आहे माझ्या लेखाने आयुष्यात मोठं व्हावं प्रत्येकाच्या आयुष्यात लेकरांनो दोन गुलाल असतात पहिला गुलाल फिक्स आहे जो भगवंतानं दिलाय जो शेवटचा गुलाल आहे आणि दुसरा गुलाल असतो जो कमवायचा असतो जो कर्तृत्वाचा असतो जो अभिमानाचा असतो तुम्ही अधिकारी झाल्यावरती गावात बॅनर लागतो आणि बॅनर वरती आपली आई एक ताक बघते माझा लेख अधिकारी झाला आपल्या कर्तृत्वानं आपल्या आई वडिलांच्या अंगावरती गुलाल कर्तृत्वाचा लागला पाहिजे यासाठी आपण आपलं आयुष्य समर्पित केलं पाहिजे त्याला जगणं म्हणतात त्याला आईसाठी स्वतःच स्वप्न पूर्ण करणं म्हणतात जाता जाता एवढंच सांगतो आई हे देवाचं जरी रूप असलं तर प्रत्येकाच्या नशिबात आई नसते आई नाही म्हणून रडायचं नाही आई ही ज्वलंत प्रेरणा आहे आई नसली जरी तरी अनेक पिढ्यांचा उद्धार करायची धमक आपल्या आईमध्ये असते एक मुलगा होता आई गरीब होती मुलगा आईला म्हणाला आई, आई। उद्या मला जत्रेत जायचं आहे मला काहीतरी पैसे दे ना आई गरीब होती काय करायचं दिवसभर शेतात गेली उद्या लेख माझा जत्रेत जायचं आहे दिवसभर शेतात राबली आणि आल्यावरती उद्या सकाळी उठून आपल्या आईला दहा रुपये दिले आईला दहा रुपये दिल्यावरती त्या लेकरानं ते दहा लेकरा रुपये हातात घेतले आणि आई सांगितली बाबा जत्रेत जाबर का जत्रेत गेल्यावरती पाळण्यात बस चांगलं खा हे दहा रुपये हातावरती घे लेकर म्हटलं आई अगं मी जत्रेत जाणारा मला जेवायला वाट ना आई म्हणाली थांब बस तुला जेवायला वाढतो आईनं स्वयंपाक करायला चालू केला चूल पेटवली चुलीवरती गरम गरम भाकरी केली आई, के आई वाढ ना जेवायचं आई जत्रेत जायचं आहे मला हे ऐकल्यावरती आई म्हणली अरे थांब ना बाळा वाढते ना थांब ना गरम गरम भाकरी केली भाकरी लाल बुंद झाली होती ती भाकरी हातात घेतली आणि आई आईनं त्या लेकराच्या ताटात था भाकरी टाकली हे घे बाळ खा आई या भाकरी बरोबर खायला मला दूध गरम करून दे ना आई पळत पळत गेली त्या दिवणी ठेवलेलं दुधाचं पातीला घेतलं चुलीवरती ठेवलं दूध गरम केलं गरम गरम झाल्यावरती अग आई वाढ ना मला उशीर होतो जत्रेत जायला पाळले चालू झालेत मला बघायचे आहे आई दूध वाढ आईला काही सांसिक हवे ना अरे थांबना बाळ सांशेवड होते अगे आई नाही वारी ग मला फार वेळ झालाय मला दूध वार आईनं क्षणाचा विचार केला नाही पळत पळत गेली गरम पातीला हातात घेतलं चार लेकरांना चटका बसला डोळ्यात पाणी आलं पण नाही पोरग भूक मागायला लागले व त्या गरम पाणीला पातीला हातात घेऊन आईनं दूध आपल्या लेकराच्या त्या ताटात वाढलं लेकरानं आईला बसला चटका बघितला आईच्या डोळ्यात आलेलं पाणी बघितलं भाकरी कुसकरली शांतपणे मान खाली घालून भाकरी खाली जत्रेत गेला दिवसभर फिरला फिरफिरणारे पाळणे बघितले बत्ताशे बघितले जलेबी बघितली भेळवाल्यांचे गाडे बघितले दिवसभर फिरला सायंकाळी घरी आला आल्यावर त्या आईने विचारलं बाळा अरे फिरलास काय जत्रेत पाण्यात बसलास तुला दहा रुपये दिल ते काय केलंस त्या दहा रुपयाचं काय खाल्लंस काय आणलंस आई थांब ग थांब आई सांगणार आहे मी तुला अरे सांग ना काय केलं दहा रुपयाचं काय आणलंस आई डोळे झाक बर का तुला काहीतरी दाखवायचं आहे आई म्हटलं अरे सांग ना रे काय काय आणलंस लय का सांग ना अरे दिवसभर वाट बघते तुझी आई डोळे झाक ग आईनं डोळे झाकले आई डोळे उघडायच ना बर का आई हात पुढे कर ग आईनं हात अरे बाबा सांग काय आणलंस मग काय केलंस दहा रुपयाचं तू हात पुढे कर ना आई सांगतो हात पुढे कर डोळे उघडायच ना बर का आईने डोळे झाकले हात पुढे केले त्या पोरानं किशात हात घातला आणि दिवसभर फिर फिर फिरलं दहा रुपयाची सानशे आई आईसाठी घेऊन आलं ते पक्कड आपल्या आईच्या हातात ठेवली हा आईनं त्या पकडीला स्पर्श केला झर्र करणार डोळ्यात पाणी आलं अरे दिवसभर फिरला असेल पाणीनं बघितलं असेल बसू वाटला असेल आपले मित्र भेळ घाताना बघितला असेल भेळ खाऊ वाटला असेल नाही खालीस आईचे झाली आणि माझ्यासाठी सांशे घेऊन आली धन्य झाली माझी कुस ज्याच्या पोटी असा पोरगा जन्माला आला अरे ज्या लेकरांना आईच्या चटकांचा स्पर्श जाणवतो तीच लेकरं पुढे जाऊन आईचा खऱ्या अर्थानं सन्मान करतात अशी लेकरं तुमच्या माझ्या पोटी जन्माला यावेत यासाठी आपण आपल्या आयुष्याचं कर्तृत्व केलं पाहिजे आज अस्तित्व कोटवळे यांचा दुसरा वाढदिवस ताईनो आदरणीय आपल्या आई जुमराताई या माऊलींच्या नातवांसाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवा गावात अनेक ऐंशी वर्षाची म्हातारी असतील पण या, या माऊलीच्या नातवांना वाटलं की आजीसाठी आपण आजीचा वाढदिवस साजरा केला पाहिजे हे कुणाला नाही वाटत हे वाटत ज्यानं ज्याचं आपल्या आजीवरती मनापासून प्रेम आहे लेखाचा दुसरा वाढदिवस असून सुद्धा लेखाचा वाढदिवस खाली नाव टाकून आजीचं नाव वरती टाकून जगात आपल्या आजीचा वाढदिवस करून जगाला संदेश दिला की आयुष्यात किती मोठे व्हा पण आईनं मोठं केलेला पदराला आणि आई आईनं प्रेम दिलेला माईला मरेपर्यंत विसरू नका हे कोठावळे घराण्यानं आज तुम्हाला आम्हाला शिकवलंय <laughs> त्यांचे चिरंजीव त्यांची मुलगी आदरणीय नंदाताई शिंदेच शिंदे आहेत त्यामुळ काय फरक नाही त्यांचे चिरंजीव आदरणीय नामदेव दादा कोठावळे त्यांचा मुलगा आदरणीय रामदास दादा कोठावळे आणि नातवंड दा, स्वप्नील दादा निखिल दादा आदिनाथ दादा लौकिक दादा स्नेहल दादा परतुंड पण आहेत काय आईले भाग्यवान आहे अस्तित्व श्रीशा वेदा त्यांच्या सुनबाई आदरणीय संगीताताई चंद्रकलाताई आणि सून नेहाताई रवीनाताई या सगळ्यांनी आज आपल्या आईची पंच्याहत्तरावी वाढदिवस साजरा करावा आणि हजारो मायमाऊलींना अनेक वाढदिवसानिमित्त लावण्यांचे कार्यक्रम ठेवले जातात ह्या लेकरांना वाटलं या, ले या गावामध्ये अशी पोरं जन्माला यावीत ज्या पोटून शिवाजीराजा संभाजीराजांचा विचार जन्माला यावा आणि चांगली पोरं घडावीत यासाठी त्यांनी आज व्याख्यानाचं आयोजन केलं त्याबद्दल त्यांचे मनापासून आभार व्यक्त करतो एक म्हण आहे पुत्र व्हावा ऐसा गोंडा ज्याच्या तिन्ही लोकी झेंडा आपला मुलगा असा असावा की आपल्या मुलानं आयुष्यात प्रत्येक केलेल्या सुखाची आठवण त्याचबरोबर दुःखात भोगलेल्या क्षणाची आठवण ठेवावी आणि आपल्यासाठी आनंदाचा क्षण साजरा करावा हे प्रत्येक आईचं स्वप्न असतं त्या आजीचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी मुलांबरोबर त्यांचे नातू सुद्धा धडपडले आज तुम्हाला वाटतं आपल्या आजीला नातवानी हाक मारावी यासाठी सुनानी पहिल्यांदा आपल्या नातवांना आजीच्या ताब्यात दिलं पाहिजे आजीचा पदर फाटकाय पण आजीचा पदार संस्कार देणार आहे आजीचा पदर मळकाय पण आजीचा पदर मायेचा देणार आहे त्या तुमचा लेख घडवलाय ती आजी तुमचा नातू घडवण्याची क्षमता बाळगून आहे तुमचा लोक अधिकारी झालाय त्याच फटक्या लुगडामुळं तुमचा मुलगा सुद्धा अधिकारी होणार आहे फक्त आपल्या लेकराला आपल्या आजीच्या मांडीवरती बसवायला शिका कारण आजी जगातली सगळ्यात मोठी संस्कारांची